आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृ पंधरवड्याच्या विशेष प्रसंगी बनवायची भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भोपळ्याची भाजी अत्यंत पौष्टिक, सोपी आणि पारंपरिक रेसिपी आहे. पितृपंधरवड्यामध्ये ही भाजी कायम केली जाते. इथे मी वजनावरती पाव किलो भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याची सालं आधी आपल्याला काढून घ्यायची आहेत. सालं ह्याची थोडीशी कडक असतात, त्याच्यामुळे विळीवरती जर कापायला जमलं तर खूप चांगलं आहे. सुरीने जर कापत असाल तर थोडीशी सावकाश कापा, नाहीतर बोटं कापण्याची शक्यता असते, कारण सालं खूप टणक असतात. स्वच्छ धुवायची आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर ह्याच्या मध्यम आकाराच्या आपल्याला फोडी करून घ्यायची आहेत. भोपळा जरी लगेच शिजत असला तरीसुद्धा खूप मोठ्या मोठ्या ह्याच्या फोडी नका ठेवू. मध्यम आकाराच्या साईजमध्ये मी याच्या सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. साधारणपणे वजनावरती हा भोपळा माझा पाव किलो होता, म्हणजे सोलल्यानंतर पाव किलो आहे, 350 ग्रॅम त्याच्या आधी होता. आता इथे आपण घेतलेला आहे ओला नारळ, ओलं खोबरं आहे, मेथीदाणे आहेत, कढीपत्ता आहे, मिरची आहे आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण वापरणार आहोत. इथे मी तूप घेतलेलं आहे. ऑलरेडी पॅनमध्ये तूप टाकलेलं होतं 2 टेबलस्पून. त्याच्यामध्ये मेथीदाणे घालूया. फोडणीसाठी जशी आपण कायम खमंग फोडणी करतो, इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरं घालणार आहोत आणि हिंग घालणार आहोत. थोडीशी मेथीदाणे फुलले पाहिजेत, म्हणजे या भाजीची चव ही अप्रतिम येते. मेथी जर एकदम खमंग असेल ना तर तुमची घरातली कुठलीही भाजी ही खूप छान चवीला होते. मेथी थोडीशी फुलल्यानंतरच त्याच्यामध्ये हिंग घाला, कढीपत्ता आणि मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. ही भाजी फक्त मिरच्यांवरती केली जाते, ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर नाही घालायची. भोपळा हा थोडासा गोड असतो, त्या मिरच्यांचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. आता आपण भोपळ्याची जी कापं केली होती ती टाकूया, परतून घेऊया. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकूया. मी थोडीशी अर्धा चमचा साखर पण टाकणार आहे, त्याच्यामुळे तुमची जी चव आहे ही बॅलन्स होते. चांगलं परतून झाल्यानंतर आपल्या साधारणपणे मंद आचेवरती 10 मिनटं शिजवायची आहे. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. अधूनमधून पॅनचं झाकण काढून तुम्हाला भाजी परतून घ्यायची आहे. साधारणपणे 15 ते 20 मिनिटांमध्ये मंद आचेवरती भोपळा शिजतो. भोपळा शिजलेला आहे हे कसं समजेल, जर तुम्ही चमच्याने दाबलत तर सहज तो कुस्करला जातो, म्हणजे भोपळा शिजून झालेला आहे. मध्ये मध्ये पॅनचं झाकण काढून तुम्हाला चांगलं त्याला परतून घेणं गरजेचं आहे. चवीपुरती साखर घातलेली आहे, फक्त अर्धा चमचा. साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. या भाजीमध्ये मी साधारणपणे 1 टेबलस्पून इतकं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, पण शेंगदाण्याचं कूट हे ऐच्छिक आहे, नसेल आवडत तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल.
सेम या प्रकारची भाजी उपासाला सुद्धा केली जाते, फक्त त्याच्यामध्ये फोडणीमध्ये आपल्याला मोहरी आणि मेथी नाही घालायची आहे. बाकी सगळी भाजी जशी दाखवली तशीच आहे. ही उपवासाला सुद्धा खाल्ली जाते. भोपळा पूर्णपणे शिजल्यानंतरच ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. बघा भाजी मस्त झालेली आहे, भोपळा पूर्णपणे शिजलेला आहे. खूप जास्त शिजवू नका, नाहीतर तो एकदम गाळ होऊन जातो. आता शेंगदाण्याचं कूट फक्त 1 टेबलस्पून घातले, भरपूर ओलं खोबरं आणि कोथिंबीर. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला लिंबाचा रस आवडत असेल तर गॅस बंद करण्याच्या आधी एक अर्धा लिंबू पिळून घातला तरीसुद्धा या भाजीची चव अप्रतिम लागते. दही आवडत असेल तर भाजी थंड करा आणि वरतून 2 चमचे दही घालून जरी कुस्करलीत ना तरीसुद्धा ही भाजी छान लागते. पण आत्ता मी या भाजीमध्ये लिंबाचा रस किंवा दही नाही घातले, ओलं खोबरं कोथिंबीर घातले, परतून घेतले आणि गॅस बंद केले. पितृपंधरवड्यामध्ये ही भाजी हमखास केली जाते, कधीही तुम्ही करू शकतात, पण पितृपक्षामध्ये केलीच जाते. तयार झाले भोपळ्याची भाजी. Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे.